पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती अशा परिस्थितीत पोलिसांनी धाडस आणि तत्परता दाखवत मोठी बचाव कारवाई यशस्वी केली आहे डहाणू आणि वानगाव पोलीस ठाण्याच्या पथकाने मिळून एकूण सासष्ट महिला आणि लहान मुलांना सुखरूप बाहेर काढले आहे अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्री डहाणूतील धुळीपाडा पुलावर अडकलेल्या सोळा महिला आणि एका चालकाला दोरीच्या सहाय्याने पाण्यातून सुरक्षित बाहेर काढण्यात आले तर वाणगावच्या पिंपळशेत परिसरात पाण्यात अडकलेल्या बसमधील पन्नास महिला व लहान मुलांना वाणगाव पोलीस ठाण्याने सुरक्षित ठिकाणी हलवले या धाडशी कामगिरीत पोलीस दलासोबत अग्निशमन दल ग्रामपंचायत अधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी मदत केली पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नळळे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि पीडितांना सुरक्षित निवाऱ्याची व्यवस्था करून दिली ही बचाव मोहीम म्हणजे वेळेवर घेतलेला निर्णय आणि पोलिसांची जनते प्रती बांधली की याचे उत्तम उदाहरण ठरले आहे